साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अग्निसत्कार होतोय, काय भावना आहेत?
तर खरं तर ज्या दिवशी मला विधान परिषद माझ्या पक्षाने दिली, त्यानंतर मी संपूर्ण महाराष्ट्रभर बहुजन संवाद यात्रा करतोय आणि आज सातारा जिल्ह्यामध्ये माझ्या सगळ्या मित्रपक्ष असतील, माझ्या समाजाचे सर्व मंडळी असतील, मित्रमंडळी असतील आणि हा बहुजन संवाद दौरा साताऱ्यामध्ये या अनुसूचित जातीतल्या सर्व घटकांसाठी संवाद साधण्यासाठी आणि त्यांचे प्रश्न ऐकून घेण्यासाठी मी आलो आहे आणि खूप जंगी आणि खूप मोठं स्वागत होतं आहे. आताच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना मी मानवंदना करून आत्ता गाठीभेटी चालू करतो आहे.
साहेब, महायुतीच्या किंवा एकंदरीत केंद्र सरकारमधला घटक पक्ष RPI, या RPIमधले जे पदाधिकारी असतील, राज्य पातळीवरचे पदाधिकारी, त्यांनी परवा मेळाव्यामध्ये एक भूमिका मांडली की घटक पक्ष असून सुद्धा आम्हाला सन्मानाची भूमिका या ठिकाणी मिळत नाही, आम्हाला सन्मान मिळत नाही. त्यामुळे येत्या विधानसभेमध्ये 228 जागा किंबहुना पश्चिम महाराष्ट्रामधले 53 जागा ज्या आहेत त्या आम्ही स्वबळावर लढवणार आहोत आणि आम्हाला आता भाजपची किंवा युती सरकारमधल्या कुणाची गरज नाही. नेमकी आता तुम्हाला या ठिकाणी ह्याच्यावर घेतलेलं आहे, नेमकं काय तुम्हाला म्हणायचं आहे?
नाही, खरं तर मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं विधान परिषद मला मिळाली आणि भारतीय जनता पार्टी असा पक्ष आहे की सर्व स्तरातील सर्व नेत्यांना आणि सर्व समाजातील कार्यकर्त्यांना न्याय देत असतो. आणि आज माननीय आठवले साहेब, RPI गट हा आमच्यावर अनेक वर्षापासून काम करतोय. माननीय आठवले साहेब केंद्रात मंत्री आहे आणि हा जो विषय हा खरं तर हा राज्यस्तरावरील विषय आहे. त्यामुळं आमच्याकडची ज्येष्ठ मंडळी माननीय आठवले साहेब यांच्याशी चर्चा करून यातनं तोडगा नक्की काढतील. आणि अनेक वर्षापासून RPI हा भाजपचा घटक आहे आणि त्यामुळं एकत्रितच काम केलं जाईल आणि ज्या काय RPIच्या मागण्या आहेत त्या नक्कीच आमचे वरिष्ठ नेते मान्य करतील.
साहेब, आज समाजाच्या वतीने काय तुम्ही सांगाल, म्हणजे ज्या युवकांनी सगळ्यांनी सत्कार घेतलाय त्याच्याबद्दल कसं कौतुक कराल तुम्ही त्यांचं?
सातारा जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थानं खूप मोठी युनिटी आज दिसते आणि बहुजन संवाद यात्रेच्या निमित्तानं मी आज इथे यायला मला कमीत कमी 1.5 ते 2 तास लेट झालं. त्याचं कारण आहे प्रत्येक चौका चौकात हे सगळे युवक थांबलेले आहेत आणि अत्यंत सन्मानानं या ठिकाणी स्वागत करत आहे. त्यामुळे साताऱ्यातली ही युवकांची ताकद, समाजाची ताकद, खास करून अनुसूचित जाती घटकातील ताकद या ठिकाणी दिसते आणि यामुळे मी प्रचंड आनंदी आहे आणि प्रभावितही झालो आहे.
साहेब, शेवटचा प्रश्न, मालवणमधली जी घटना घडलेली, मालवणमध्ये जी घटना घडलेली आहे, या घटनेनंतर एकंदरीत महाविकास आघाडी किंवा इतर पक्षसुद्धा आक्रमक झाले आहेत, ठिकठिकाणी जोडमारो आंदोलन सुरू आहे.
हां,
आपण आता या युतीचे घटक पक्ष म्हणून आज युतीचे एक मेंबर आहात. नेमकं आता हे जे काय महायुती आघाडीकडून जे चालले त्याच्याकडे कशा दृष्टीने बघता
तर मालवणमधली घटना ही खरोखर दुर्दैवी होती आणि ती वादळामुळे घडली, सगळ्यांना माहिती आहे. पण त्याचं अत्यंत वाईट राजकारण करून लोकांमध्ये उद्वेगना व्यक्त करणं आणि त्या आणखी लोकांना त्याविषयी सारखं सारखं जागृत करणं हे अत्यंत घाणेरडं काम हे आघाडी सरकार करतं आहे. त्यामुळं लोकांनाही माहिती आहे की नेमकं ते कुठल्या प्रकारे राजकारण करतात, की जी एक वर्षापूर्वी संपूर्ण ही आघाडी झोपलेली होती, आता छोटे छोटे कुठलेही विषय आले तरी पण ते असं करतात की जसं काय ते खूप म्हणजे आवाभाव करतात आणि लोकांना खऱ्या अर्थानं जसं संविधानामध्ये तुम्ही पाहिलं की नॅरेटिव्ह चुकीचा सेट केला होता, तशाच पद्धतीने ह्या आघाडी सरकारचं काम चालू आहे.
साहेब, यावेळेस आपल्याला विधान परिषदेवर नेमणूक झालेली आहे आपली, भविष्यात महायुती सरकार समजा सत्तेत आली तर ह्या संख्येत वाढ होईल असं वाटतं का आपल्याला?
100% महायुती सरकारच येणार आहे आणि संख्येतही वाढ होणार आहे, कारण छोट्या छोट्या बहिणींचा भाऊ होण्याचं काम या माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी केलं आहे आणि आज हजारो आमच्या बहिणी खुश आहेत, शेतकरी खुश आहेत, आज युवक खुश आहेत, अनेक आज महामंडळ चालू झालेली आहेत, अनुसूचित जातींमधल्या अनेक गोष्टी चालू झालेल्या आहेत, मराठा मंडळ तत्परतेने काम करते आणि हा सगळा समाज बघतोय, त्यामुळे समाज हा महायुती सरकारबरोबर राहील.
Thank you.